तर राम राम मंडळी, आपण काल झालेल्या India versus South Africa मॅचवर थोडं बोलणार आहे. पहिल्यांदाच मी असा क्रिकेटवर व्हिडिओ बनवायला लागलोय, त्यामुळे जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे आपण जमेल त्या इंडियन टीमच्या मॅचेसवर थोडंफार बोलणार आहोत मॅच झाल्यावर, त्यामुळं लक्ष ठेवा. तर पहिलाच आपला टॉस तर हरलोच आपण, त्यात काय वाद नाही. एकच तेवढा राहुलनं टॉस जिंकला आपल्या के एल राहुलनं तो ओडीआय मध्ये, तेच परिणाम. त्यानंतर सूर्यकुमार, ॲज ऑलवेज सूर्यकुमार टॉस परत हरला. पण बॅटिंग बॅटिंग मध्ये काय नाही. पहिला तर आपला अभिषेक शर्मा सतरा बॉल बारा, असू द्या, तो असाच खेळणार, कारण अभिषेक शर्मा ज्या दिवशी चालतो त्या दिवशी तो टॉप चालतो, नाहीतर बाकीच्यांना काहीतरी ऍडजस्ट करावं लागेल. पण शुभमन गिल आपला प्रिन्स माघारी आला, दोन बॉल चार रन, काही सुद्धा उपयोग नाही टी ट्वेंटी टीम मध्ये. हाच शुभमन गिल यशस्वी जयस्वाल आणि ऋतुराज गायकवाडच्या आधी पिक झालाय, व्हाईस कॅप्टन आहे, पण एक सुद्धा इनिंग चांगल्या नाहीत. मागच्या इनिंग बघितल्या तर एक सुद्धा फिफ्टी नाही, माझ्या मते फिफ्टी नाहीच त्याची तेरा चौदा इनिंग मध्ये. आणि आपला कॅप्टन फक्त चिंगम, जोपर्यंत चिंगम मध्ये रस असतो तोपर्यंत हा आपला कॅप्टन क्रीजवर असतो, काय उपयोग नाही. तिलक वर्मा सुद्धा स्लो, वन डे मध्ये व्यवस्थित खेळला नाही, टी ट्वेंटीत पण तसंच बत्तीस बॉल मध्ये सव्वीस, काय उपयोग नाही. अक्षर पटेल बरंच म्हणायचं ऑलराऊंडरच्या मानानं आपला एकच माणूस Hardik Pandya व्हाईट बॉल मध्ये सध्या ज्याची सध्या जास्त सगळ्या टीमला गरज आहे, तीच जर माणूस या ओडीआय मध्ये असता तर वर बघा, वर विराट आपला रोहित शर्मा ओपनर, तीन नंबरला विराट कोहली, चार नंबरला आपला हाय ते, त्यानंतर फिनिशिंग करायला Hardik Pandya आणि बॉलर मध्ये जसप्रीत बुमराह किंवा मोहम्मद शमी, मोहम्मद सिराज. ओडीआय आपण सहज खेळू शकतो, पण याला तीन फॉर्मॅट प्लेअर का खेळवत नाही ते मला हेच कळत नाही. त्यानंतर बाकी काय, ज्यांनी थोडं थोडं कॉन्ट्रीब्युशन केलं, Hardik Pandya च्या अठ्ठावीस बॉल एकोणसाठ मुळे भारतानं तो एकशे पंच्याहत्तर केला. वाटलं होतं थोड्या राना कमी झाल्या, पण जाऊ दे. आणि त्यानंतर बॉलिंग बॉलिंग मध्ये बॉलिंग चांगली पडली, उलट त्यांच्या विकेटा लवकर पडल्या. काय त्यांनी दबाव घेतला कुठला काय माहित, त्यांचा कोच म्हणला होता वाटतं की प्रॉवल करणार, त्यांची टीम आता स्वतःच लोटांगण घालायला लागली. ओडीआय मध्ये रोहित आणि विराट कोहलीनं घालायला लावलं. आता पहिल्याच वन डेत, पहिल्याच टी ट्वेंटी मध्ये इकडे Hardik Pandya नं वाट लावली. बॉलर तर सगळ्यांनी सगळ्यांनी चांगलं चांगलं काम केलं. अक्षर अर्शदीप सिंगनं दोन विकेट घेतल्या, जसप्रीत बुमराह शंभर झाल्या. <laughs> बॉलर एक नंबर आहे, पण कमी मॅचेस खेळल्यामुळे आत्ता त्याच्या शंभर विकेट झाल्या त्या. वरुण चक्रवर्ती, गौतम गंभीरचा टीम इंडियासाठी सध्या सगळ्यात बेस्ट कॉन्ट्रीब्युशन कुठला असेल तर वरुण चक्रवर्तीला खेळवणे के के आर कोट्यात, पण चांगलं काम करतोय तो सुद्धा. अक्षर पटेल सुद्धा दोन ओव्हर सात रना दोन विकेट, एक नंबर काम. आणि पांड्या, कुंफू पांड्या, क्लच पांड्या, काय म्हणाल तुम्ही, नुसतं एक नंबर लेवल. त्या माणसानं काय काय नाही सहन केलं बाबा. डिवोर्स सहन केला, मुंबईचा कॅप्टन झाल्यावर किती जणांनी त्याला नाही तसलं बोललं असेल, तरी पण गप राहून कसं करायचं असतं ती Hardik Pandya कडनं शिकून घ्यायचं. कसं नो लुक शूट, ती विराट कोहलीने मारला, Hardik Pandya मी बी मारतो, विषयच नाही. अठ्ठावीस बॉल तिकडे एकोणसाठ, इकडे दोन ओव्हर एक विकेट. आणि शिवम दुबे आपला ऑल ऑलवेज एक विकेट काढले. मस्त झालं बाकी सगळं. फक्त थोडंफार दोन हजार सव्वीस मानानं आपल्याला थोडंफार बदल केला तर बघा जमते का ते. एक ओपनर तेवढा रिप्लेस करा, कॅप्टन चालत असला ठीक, नाही तर कॅप्टन आपल्याकडे ऑप्शन आहे तो बघा. आणि कोच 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 पण बदलला तर आपला वर्ल्ड कप टी ट्वेंटी आपलाच आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि मी पहिल्यांदाच असा व्हिडिओ बनवलाय, त्यामुळं काय चुकलं माकलं असेल तर माफ करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ, काय अजून कमी जास्त आहे का, नक्की कमेंट करा. असंच आपण भेटू आता सेकंड टी ट्वेंटी मध्ये. धन्यवाद, राम राम.